नमस्कार रसिक मित्रांनो, आजची माहिती ही जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून संकलित करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात जमावबंदी, शस्त्रबंदी आदेश लागू. नांदेड दिनांक वीस. नांदेड जिल्ह्यात बावीस मे दोन हजार चोवीसचे सकाळी सहा वाजेपासून ते पाच जून दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू राहणार आहे, अशी माहिती अपर जिल्हादंडाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून अपर जिल्हादंडाधिकारी यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक व तीन अन्वये जिल्ह्यात बावीस मे दोन हजार चोवीसचे सकाळी सहा वाजेपासून ते पाच जून दोन हजार चोवीस रोजीच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू राहील. त्यानुसार पाच किंवा पाचपेक्षा अधिक व्यक्तींनी या आदेशात नमूद असलेली कृत्ये सार्वजनिक परिसर किंवा त्याच्या जवळपास करण्यास बंदी घालण्यात आली आहे. हा आदेश कामावरील पोलीस अधिकारी, शासकीय कर्मचारी, विवाह, अंत्ययात्रा, धार्मिक कार्यक्रम, यात्रा व इतर सक्षम अधिकारी यांनी विशेषरित्या परवानगी दिलेल्या मिरवणुकांना लागू होणार नाही. अशा मिरवणुकांना परवानगी देण्याचे अधिकार तसेच पाच व पाचपेक्षा जास्त इसम जमण्यासाठी सभा, मिरवणुका, मोर्चा काढणे, ध्वनिक्षेपक वाजविण्यास परवानगी देण्याचे अधिकार जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना तसेच पोलीस अधीक्षक नांदेड यांनी प्राधिकृत केलेल्या इतर पोलीस अधिकारी यांना राहतील. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा.